नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघा, सध्या शुगर, मधुमेह म्हणजेच शरीरात साखरेचे प्रमाण वाढणे हा अत्यंत गंभीर रोग सध्या अस्तित्वात आला आहे किंवा मधुमेह डायबिटीज हा प्रत्येक घरोघर पाहायला मिळतो. मग ह्या एवढ्या भयान किंवा मोठ्या रोगाची लक्षणे काय असतील, नेमकं शरीरात काय बदल घडतं, आपल्याला तर मधुमेह नाही ना, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यात या व्हिडिओमध्ये मी त्याची लक्षणं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, मधुमेह आपल्या शरीरात छुप्या स्वरूपात असू शकतो, त्यामुळे त्याची प्रत्येक वेळी लक्षणं दिसतीलच असे नाही. मधुमेहाची लक्षणं ही रक्तातील साखरेची चाचणी न करता ओळखायची असतील किंवा ओळखायची असतील तर या गोष्टींकडे लक्ष ठेवा. बघा, ती सहजासहजी लगेच ओळखू येतील असं काही नाही. ही इतर रोगांची लक्षणासारखीच लक्षणं असतात, पण त्याची तीव्रता जास्त प्रमाणात असते. पहिलं लक्षण आहे वारंवार लघवीला जावे लागणे. बघा, सामान्यपेक्षा आपल्याला जर आता वारंवार लघवीला जावं लागत असेल तर समजून घ्या की साखरेचं प्रमाण शरीरात वाढत आहे. वारंवार तहान लागत असेल, पाणी पिऊनही पोट भरत नसेल किंवा मन भरत नसेल तर समजून घ्या की आपल्या शरीरात साखर वाढत आहे. अचानकपणे तुमचे वजन वाढणे किंवा घटणे ह्या दोन्ही गोष्टी होत असतील तर तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता आहे. बघा, कधीही न जाणवता म्हणजे अशक्तपणा न जाणवता सहज चक्कर आली किंवा अशक्तपणा आहे आणि तो वाढ होत असेल तर समजून घ्या की साखरेचं प्रमाण शरीरात जास्त होत आहे. सतत तुम्हाला भूक लागत असेल, सतत असं वाटत असेल की जेवावं, तर साखरेचं प्रमाण वाढत आहे. अचानकपणे मळमळ होणे किंवा बेचैन होणे, अंग थरथर कापणे, शरीराचा अवयव थरथर कापणे अशा जर गोष्टी जाणवत असतील अचानकपणे तर साखरेचं प्रमाण शरीरात वाढत आहे. हात किंवा पायात सतत टोचल्यासारखं वाटत आहे, अशा वेळेसही साखर थोड्या थोड्या प्रमाणात वाढत असते. ज्या व्यक्तींना डोळ्याचे विकार, त्वचेचे विकार अचानकपणे किंवा सहज तरी वाढत आहेत असं वाटत असेल तर त्यांनी त्याची साखर तपासून घ्यावी. मूत्रमार्गामध्ये इन्फेक्शन होत असेल किंवा लघवीला जायला कुठलाही त्रास होत असेल तरीही तुम्ही तुमची साखर चेक करून घेण्याची गरज आहे. एकदा लागलेली जखम लवकर बरी होत नसेल किंवा बराच वेळ ते तसेच राहत असेल, इन्फेक्शन होत असेल तर साखर तपासून घ्या. कुठलंही ऑपरेशन करण्यापूर्वी तुम्ही साखर, शुगर लेवल टेस्ट करणं गरजेचे असते. एखाद्या व्यक्तीला मळमळ, उलटी होणे असे जाणवत असेल तर मधुमेह होण्याची शक्यता वाढत आहे. बघा, एखाद्या व्यक्तीला सहज तरी काही काम म्हणजे कारण नसताना जर दात दुखत असतील तर मधुमेह वाढत आहे असे समजून घ्या.